vasai विरार शहरात इलेक्ट्रिक बस सेवा ही काळाची गरज. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai Virar महापालिका प्रशासनातर्फे चालवली जाणारी VVMT बससेवा केव्हा काट टाकते याकडे वसईकरांचे लक्ष लागलेले आहे. सध्या पालिकेच्या ताफ्यात 100 बसगाड्या असून त्या 32 मार्गावर चालवल्या जातात, पण अपुऱ्या बससंख्येमुळे सर्वच मार्गांना न्याय मिळत नाही. IITने नवीन बसेस खरेदी करताना इलेक्ट्रिक बसेस खरेदीवर पालिकेने भर द्यावा असे सुचविले आहे. या बसेस अजूनही पालिकेला प्राप्त झालेल्या नाहीत. याचा मोठा फटका नागरिकांना बसत आहे. जिथे जिथे सक्षम महापालिका स्थापन झालेली आहे तिथे तिथे राज्य परिवहन महामंडळाने आपली सेवा काढून घेतली आहे. vasai विरार शहरातही हेच घडले. सुरुवातीला कंत्राटदाराच्या माध्यमातून ही सेवा चालविण्यात आली, पण काही त्रुटींमुळे पालिकेने ती आपल्या हाती घेतली. ऐन कोरोना काळात या सेवेची नागरिकांना गरज असताना ही सेवा धूळ खात पडून होती. आता ती सुरू असली तरीही गर्दीचे 10 ते 12 मार्ग वगळता बाकी मार्गावर या सेवेचा रिपोर्ट चांगला नाही. राज्यात सर्वात सक्षम परिवहन प्राधिकरण कोणते असेल तर ते मुंबईचे बेस्ट प्राधिकरण. ही सेवा आशिया खंडातील नंबर 1ची सेवा आहे. बेस्टच्या ताफ्यात 3000 बसेस आहेत. या सेवेच्या स्पर्धेत मेट्रो उतरली असल्याने या सेवेला मिळणारा प्रतिसाद हळूहळू कमी कमी होत चाललेला आहे. पुणे शहराची स्वतःची परिवहन सेवा असून त्यांच्या ताफ्यात 2200 बसगाड्या आहेत. ठाणे शहराच्या TMTकडे 345 बसेस आहेत. नवी मुंबईच्या ताफ्यात 400 बसेस आहेत. हे आकडे पाहिले म्हणजे VVMTकडे असलेल्या 100 बसेसच्या संख्येत मोठी वाढ करण्याची गरज आहे हे लक्षात येते. पेट्रोल आणि डिझेलवरील गाड्यांच्या माध्यमातून होणारे वाढते वायू प्रदूषण लक्षात घेता सध्या पूर्ण देशात इलेक्ट्रिक बसगाड्यांच्या मागणीत मोठी वाढ होताना दिसत आहे. बेस्ट असो किंवा NMMT असो की TMT असो, सर्वच प्राधिकरण इलेक्ट्रिक बसगाड्यांची मागणी सरकारकडे करताना दिसत आहे. मात्र या बसगाड्यांना असलेली मागणी आणि प्रत्यक्ष पुरवठा यात मोठा फरक दिसून येत आहे. प्रत्येक प्राधिकरण 100-100 बसेसची मागणी नोंदवीत असताना त्यांना 3 ते 10 बसेस पुरवल्या जात आहे. हे चित्र निराशाजनक आहे. IITने आपल्या अहवालात vasai विरार महापालिकेला शहरातील प्रदूषण कमी करण्यासाठी आपल्या ताफ्यात इलेक्ट्रिक बसेस समाविष्ट करण्याचा सल्ला दिलेला आहे. त्यानुसार पालिकेने शासनाकडे 61 बसेसची मागणी मार्च 2023 मध्ये नोंदवली आहे, पण अजून एकही बस पालिकेला मिळालेली नाही. या 61 बसेस सेवेत आल्या की जुन्या 100 बसेसना सेवेतून बाद केले जाईल का, तशी भीती व्यक्त केली जात आहे. मात्र तसे काहीही नाही. पालिकेकडे मुळातच बसेसची संख्या खूप कमी आहे.
त्यामुळे जुन्या बसेस सेवेत कायम ठेवून नव्या इलेक्ट्रिक बसेसचाही ताफ्यात समावेश केला जाईल. त्यामुळे भविष्यात vasai विरारकरांना अधिक उत्तम आणि आरामदायी बससेवा उपलब्ध होईल अशी आशा आहे. अशाच विविध विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.